लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोमवारी बावीस जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि या सोहळ्यासाठी अयोध्ये नगरीसोबतच संपूर्ण देश आता सज्ज झालेला आहे. संपूर्ण वातावरण सध्या भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळत आहे. श्री क्षेत्र नाशिक kalaram mandir संस्थान ट्रस्ट कडून अयोध्येच्या रामलल्लांसाठी पवित्र मानाचा पुष्पहार हा अयोध्येकडे रवाना झालेला आहे. अजय निकम, मंदार चानोरकर, अनुष्का पाटील यांनी हा हार दिलेला असून प्रभू श्रीरामचंद्र अयोध्या मंदिर येथे हा मानाचा हार आता अर्पण केला जाणार आहे. यावेळी आज श्री काळाराम मंदिरात ढोलताशांच्या गजरात हा हार अयोध्येच्या दिशेनं मार्गस्थ करण्यात आलेला आहे. यावेळी उद्धव निमसे, अनिल माळोदे, दशरथ दिंडे, हेमंत निमसे, दिलीप निमसे, देविदास निमसे, श्रीकांत निमसे, धनराज निमसे, मुन्ना कापडणीस, नामदेव मते हे हा पवित्र पुष्पहार घेऊन अयोध्येच्या दिशेनं मार्गस्थ झालेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.